नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
सांगा कर्जतकरांनो, माझं काय चुकलं? ऐंशी वर्ष मी तुम्हाला मायेची आणि प्रेमाची सावली दिली, हे चुकलं का? ऐंशी वर्ष मी तुम्हाला ऑक्सिजन दिला, हे चुकलं का? माझ्या सावलीमध्ये कुणी आलं तरी मी त्याला कधीही दूर ढकललं नाही, तर उलट प्रेमाने जवळच घेतलं. ऊन, वारा, पाऊस यापासून प्रत्येकाचं संरक्षण केलं. माझ्याकडे कोणीही संरक्षणासाठी येणारा त्याला संरक्षण देण्याचं काम केलं. मग सांगा ना, माझं काय चुकलं? असं असून सुद्धा माझी निर्घृण हत्या करण्यात आली. माझ्या अंगाची साल वरबडून काढण्यात आली. तेवढ्यावर थांबले नाही म्हणून ड्रिल मशीनने माझ्या शरीराला बिळे पाडण्यात आली आणि हेही सर्व कमी म्हणून चक्क माझ्या अंगामध्ये ॲसिड भरण्यात आलं. विचार करा, किती यातना मला झाल्या असतील. माझ्या अंगाची लाही लाही झाली. या ॲसिडने मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालो. मला जिवंतपणे मरण यातना सहन कराव्या लागल्या. सांगा ना कर्जतकरांनो, माझं काय चुकलं? असा सवाल कर्जतकरांना बाजारतळ येथे मागील ऐंशी वर्षांपासून मायेची सावली देणाऱ्या कडुलिंबाच्या झाडाने उपस्थित केला आहे आणि खाली मान घालून निशब्दपणे कर्जतकर या प्रश्नाचे उत्तर देऊ शकले नाही. कारणही तसंच आहे. हो, आम्ही सर्वांनी मिळून आमच्यावर मायेची सावली देणाऱ्या ऐंशी वर्षे वय असलेल्या कडुलिंबाच्या झाडाची हत्या केली. हत्या करणारा इतकाच आम्ही पाहणारे आणि सहन करणारे देखील तितकेच जबाबदार आहोत. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी आज मोठ्या संख्येने कर्जतकर रस्त्यावर उतरले. सर्व सामाजिक संघटनांच्या शिलेदारांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आबालवृद्ध कर्जतकर, विद्यार्थी, महिला, व्यापारी, सामाजिक क्षेत्रातील नाग नागरिक, वृक्षप्रेमी याचा निषेध करत होते. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत या ठिकाणी आपण आहोत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आज एका अनेक शेकडो वर्षांपासून या ठिकाणी मायेची सावली देणाऱ्या वृक्षाची हत्या करण्याची दुर्दैवी घटना घडली आहे आणि याच्या निषेधार्थ सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार, पर्यावरणप्रेमी, विद्यार्थी, महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेत. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर माझ्या पाठीमागे हे झाड आहे आणि हे झाड आपण पाहतोय की शेकडो वर्षाची सावली या झाडाने या ठिकाणी दिलेली आहे, पण या झाडाला अतिशय निर्घृणपणे या झाडाची हत्या करण्यात आली. या झाडाची साल काढून त्यानंतर त्याला ड्रिलने होल पाडून त्याच्यामध्ये ॲसिड ओतण्यात आलं आणि हे पूर्ण हिरवगार असलेलं झाड अवघ्या तीन ते चार दिवसामध्ये आता जळाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि या घटनेचा निषेधार्थ म्हणून आज या ठिकाणी कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत आणि या घटनेचा सर्व स्तरातून आज आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते की निषेध होत आहे. नागरिकांच्या भावना अतिशय संतप्त आहेत आणि या घटनेच्या विरोधात कॅन्डल मार्च ठिकाणी काढण्यात येत आहे आणि या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.
आपण जे वृक्षतोडीच्या निमित्तानं किंवा जे या वृक्षाला नुकसान पोहोचवलेलं आहे त्या निमित्तानं आपण भव्य अशी कॅन्डल मार्च कर्जत शहरातून काढलेला होता. मोठ्या संख्येने यामध्ये आपण सर्वजण नागरिक असतील, लहान मुले असतील, महिला असतील किंवा सर्व सामाजिक संघटनांचे सर्व शिलेदार असतील, आपण सर्वजण उपस्थित राहिलात. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलेला आहात.
मुका असा निषेध मोर्चा आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की कुठल्याही शहराचं वैभव किंवा आपल्या कर्जत शहराचं जे वैभव आहे ते शहरामधील वृक्षराजी आहे. आणि या शहरामध्ये आपण मागे जेव्हा सर्वे केला तेव्हा पन्नास वर्षावरील फक्त एकशे पंचवीस वृक्ष आढळलेले होते. मग नगरपंचायत मार्फत जेव्हा आपण याची मोजणी केली तर प पन्नास वर्षावरील लोकसंख्या किती असेल आणि पन्नास वर्षावरील वृक्षांची संख्या किती आपल्या कर्जत नगरपंचायतच्या हद्दीत आहे. आणि असं हे वैभव, वृक्ष म्हणजे झाडं म्हणजे या शहराचं वैभव आहे. आणि त्या वैभवापैकीच सत्तर ऐंशी वर्षाचं एक जुनं लिंबाचं झाड आपल्याच त्यामध्ये निर्घृणपणे मारलेलं आहे. ही अतिशय आपल्यासाठी सर्वांसाठी दुःखाची आणि क्लेशाची गोष्ट आहे. कर्जत शहराला विनंती करत आहोत की हे बिचारे झाडं हे मूक आहेत, हे बोलू शकत नाहीत आणि त्यांचे दुःख हे तेही सांगू शकत नाही. अशा झाडाची हत्या करू नका. हे आपण आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून, मूक मोर्चाच्या माध्यमातून कर्जत शहरवासियांना विनंती केली आहे. दुःखद बाब आहे की ज्या माध्यमातून घडली, ज्या लोकांनी घडलं, त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांच्या वतीनं नगरपंचायत प्रशासनाला विनंती करतो. एक स्मृती म्हणून तो एक वृक्ष आपण असा जतन करणार आहोत आणि त्यानंतर या वृक्षाच्या जाग्यावर, या झाडाच्या जाग्यावर आपण एक मोठं झाड आणून या ठिकाणी लावणार आहोत. त्याचबरोबर यापूर्वी असे जे वृक्ष तोडीचे प्रकार झाले त्यामध्ये पुढील कारवाई झाली किंवा नाही, ती कार्यवाही ही नगर परिषदेनं नगरपंचायतने पूर्ण करावी आणि अशा प्रकारच्या घटना यापुढे घडू नयेत म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आपण या झाडाला एक श्रद्धांजली वाहणार आहोत.
त्या बाजारतळावर होता, परंतु त्याबरोबरची झाडं ही साठ सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वीची झालेली आहेत आणि ते अखंडपणे आपल्याला सावली देत आहेत आणि ते तो नष्ट करण्याचं काम केलं गेलं. अत्यंत दुर्दैवी बाब आहे. सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने मी या कृतीचा निषेध करतो.
तुम्ही वृक्ष लावू शकत नसाल किंवा तुम्ही त्याचं जतन करू शकत नसाल तर त्याला हानी कमीत कमी पोहोचवू नका, तो त्याचा वाढतोय, त्याला वाढू द्या. आणि हे कृत्य करणाऱ्याचा शंभर टक्के आपण सगळेजण निषेध करत आहोत. आणि आपण इथून पुढं वृक्ष चळवळ ही चांगली वाढेल. सामाजिक संघटना हे वृक्ष चळवळीत कमीत कमी एक लाख वृक्ष लावलेले आहेत. आपण सामान्य नागरिक देखील त्यांना मदत करूयात वृक्ष लावण्यासाठी, वृक्ष जतन करण्यासाठी, ना की वृक्ष तोडण्यासाठी. पुन्हा एकदा मी या कृतीचा निषेध करतो.
आपण कर्जत शहरामध्ये वावरत असताना आणि या सगळ्या चळवळीचा सहभाग जर आपण पाहिला, संत श्रेष्ठ सद्गुरू बोदड महाराजांची नगरी ही राज्यामध्ये देशामध्ये एक वेगळा आदर्श लौकिक घेऊन पुढे गेली पाहिजे आणि त्या लौकिकाच्या आधारे इतर जी काही कामं असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील किंवा विकासाची असतील, या प्रत्येक गोष्टीला एक चांगल्या पैसा चेहरा देण्याचं काम किंवा त्या माध्यमातून जे काम उभं राहिलं ते काम उभं राहत असताना ही सर्व मंडळी गेल्या दीड दोन वर्षापासून आपण पाहतोय की आपण जवळजवळ चार वर्ष जवळजवळ ह्या चळवळीला झाली आणि ही चळवळ अतिशय जोमाने आणि सगळ्या कर्जतकरांना हव्याशी वाटणारी ही चळवळ आहे. आणि या चळवळीच्या माध्यमातून सामाजिक संघटनेनं जे म्हणजे झाडाचं असेल, पाण्याचं असेल, प्रत्येक गोष्टीचं संवर्धन करण्याचं काम या मंडळांना विचारलं किंवा तर निश्चितच ही शंभर वर्षापेक्षा जुना असा हे वृक्ष आहे आणि त्याला या ठिकाणी नष्ट करण्याचं काम ज्या पद्धतीनं केलं, आता तुम्ही सगळ्यांनी जवळ जाऊन पाहिलं की कशा पद्धतीनं त्याला ड्रिल घेतलं किंवा काय त्याच्यात काय टाकलं, कशा पद्धतीने टाकलं, या पद्धतीची हेळसांड किंवा या पद्धतीचं क्रूर पद्ध पद्धतीनं या ठिकाणी या वृक्षाला संपवण्याचं काम ज्याने कुणी केलंय त्याच्यावर सगळ्याच बाबतीतला त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे आणि ज्याने कुणी केलं असेल त्याची जागा त्या ठिकाणी मोकळी करून तिथं ओपन त्या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. आणि कुणी जर म्हणलं त्याला आपण आर्थिक दंड करू किंवा केला तर त्याच्यावर जर आपण समाधान मानलं तर अशी वृक्ष कुणी पण चाळीस हजार पन्नास हजार रुपये दंड भरीन आणि ते काढून त्या ठिकाणी त्या त्याला जे काय साध्य करायचं तो साध्य करेल. आणि म्हणून या सगळ्या शिलेदारांनी खऱ्या अर्थानं अतिशय पोटतिडकीनं आणि या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व कर्जतमधील सजग नागरिक की ज्यांचा विचार चांगला आहे या चांगल्या विचाराच्या सगळ्या नागरिकांना इथून पुढे सुद्धा आपल्याला या चळवळीमध्ये आणि ही चळवळ चालवत असणाऱ्या या सगळ्या शिलेदारांच्या पाठीमागे गंभीरपणानं आपण त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. मी या गोष्टीचा निषेध करत असतानाच जी जी भूमिका या निमित्तानं सामाजिक संघटनेची असणार आहे त्या प्रत्येक भूमिकेला तुमच्याबरोबर चालण्याचं काम, तुमच्या बरोबरीने चालण्याचं काम शंभर टक्के कायमस्वरूपी या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी मोठ्या ताकदीने करतील, हीच भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आणि महाराजांच्या नगरीमध्ये जो ज्या पद्धतीचा प्रकार या निमित्तानं केला त्याचा निषेध या निमित्तानं मी करतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.